करवीर तालुक्यातील कोथळी इथं एका अज्ञात चारचाकी वाहनाच्या धडकेत यशोदा वसंत पाटील या महिलेचा मृत्यू झालाय. या धडकेत त्या गंभीर जखमी झाल्या होत्या. त्यांना उपचारासाठी सी पी आरमध्ये आणलं असता त्यांचं उपचारांपूर्वीच मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. कोल्हापुरातील नॉव्हेल्टी दुकानात काम करणाऱ्या अल्पवयीन मुलीस पगार वाढवून देण्याचं आमिष दाखवून दुकान मालकाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. याबाबत पीडित मुलीने दिलेल्या फिर्यादीनुसार लक्ष्मीपुरी पोलिसांकडून यासीर नासीर पटवेगार आणि त्याची पत्नी रुकेया यासीर पटवेगार या दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यासीर याला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. शिरोळ मतदारसंघामध्ये महायुतीसोबत असलेले अपक्ष आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर अपक्ष की महायुतीकडून लढणार याबाबत संभ्रमावस्था असतानाच एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. माजी नगराध्यक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीचे अध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली राजर्षी शाहू विकास आघाडीला केंद्रीय निवडणूक आयोगाने राजकीय पक्ष म्हणून मान्यता दिली आहे. विधानसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर होण्यास अवघे काही दिवस बाकी असल्याने महाराष्ट्रात सर्वच राजकीय पक्षांकडून निवडणुकीची जोरदार तयारी सुरू आहे. भाजपच्या कोअर कमिटी आणि निवडणूक समितीची तेवीस सप्टेंबर आणि चोवीस सप्टेंबर रोजी महत्त्वपूर्ण बैठक होणार असून लवकरच पन्नास उमेदवारांची पहिली यादीही जाहीर करण्यात येणार असल्याची माहिती. अरविंद केजरीवाल यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर दिल्लीमध्ये नव्या सरकारच्या स्थापनेसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. दरम्यान आम आदमी पक्षामधील वरिष्ठ नेत्या आतिशी यांची पक्षाकडून दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आली आहे. त्यानंतर आता नव्या सरकारमध्ये किती आणि कोण मंत्री असतील याचंही चित्र जवळपास स्पष्ट झालं आहे. महायुती आणि महाविकास आघाडी यांना निवडणुकीच्या मैदानात टक्कर देण्यासाठी तिसऱ्या आघाडीच्या स्थापनेच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. आज पुण्यात या तिसऱ्या आघाडीसाठी बैठक होणार आहे. या बैठकीला बच्चू कडू येणार होते, परंतु ते येऊ शकलेले नाहीत, असे तिसऱ्या आघाडीच्या नेत्यांनी स्पष्ट केले.
आम आदमी पक्षामधील वरिष्ठ नेत्या आतिशी यांची पक्षाकडून दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदी निवड करण्यात आल्यानंतर नव्या सरकारमध्ये किती आणि कोण मंत्री असतील याचंही चित्र स्पष्ट झालंय. मिळालेल्या माहितीनुसार आतिशी यांच्या नेतृत्वाखाली मंत्रिमंडळाकडून एकूण पाच मंत्री असणार आहेत. त्यामध्ये गोपाल राय, कैलाश गहलोत, सौरभ भारद्वाज, इम्रान हुसैन आणि मुकेश अहलावत यांचा समावेश आहे. डीजेमध्ये वाजल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या कर्कश आवाजामुळे विसर्जन मिरवणुकीत भाविकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. विशेषतः वीस ते तीस वयोगटातील तरुणाईला डीजेच्या आवाजाचा सर्वाधिक त्रास झाल्याचे डॉक्टरांचं म्हणणं आहे. यामध्ये मळमळ होणे, चक्कर येणे, डोके दुखणे, ब्लड प्रेशर वाढणे, धडधड होणे, घाम येणे, कानामध्ये सतत कुई कुई असा आवाज येणे अशा समस्यांना सामोरे जावे लागले. जालना जिल्हा देवमूर्ती येथे दिशा सिल्क इंडस्ट्रीकडून राज्यातील पहिले ॲटोमॅटिक रिलिंग केंद्र सुरू करण्यात आले आहे. या ठिकाणी पुढील प्रक्रियेतील रेशीम धाग्यास पीळ देण्याचे युनिटही लवकरच सुरू होणार आहे. जिल्ह्यात रेशीम पार्क व प्रशिक्षण केंद्राच्या उभारणीच्या पंचवीस कोटींच्या प्रकल्पाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या घोषणेने जिल्ह्यातील रेशीमवरील प्रक्रियेमुळे रोजगार निर्मितीत वाढ होणार आहे.